आपणा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण नारळ काढणार आहोत. आपल्याकडे 5-6 नारळाची झाडं आहेत, त्यातल्या एका झाडाची नारळ आज आपण काढणार आहोत. परंतु नारळ काढण्यासाठी अगोदर वरद वरती जाण्याचा प्रयत्न करतोय. पाहू शकताय, छोटूला नारळ काढता येतात. छोटू वर चाललेला आहे आमचा वरद. हा वरद हा वरती चाललेला आहे नारळ काढायला. हो, तो नारळ काढण्यामध्ये फार पटाईत आहे. एक नारळ, एक एक नारळ त्याच्या वजना इतकंच आहे. हा, चढा, जाऊ द्या वर. नाही का? उतरा आता. आज आपल्याला नारळ काढायचे आहेत. जवळजवळ 3-3.5 वर्षापूर्वी आपण हे नारळाचं झाड लावलेलं आहे आणि पहा इतकं मोठं झालं आहे. आता शिडी लावलेली आहे वरती जाण्यासाठी आणि आपण पाहू शकताय बा, या ठिकाणी हे असे नारळ झालेले आहेत तयार. 3.5 वर्षामध्ये हे नारळाचं फळ तयार झालेलं आहे. वरती पण बरेचसे नारळ आलेले आहेत, पलीकडच्या बाजूलाही नारळ आहेत, आपण पाहू शकताय. ही मोठाली नारळ आहे. आपले आता एक नारळ आपल्याला पाणी पिण्यासाठी काढायचं आहे, आपण पाहू शकताय. हे नारळ आपण काढलेलं आहे. एक नारळ, मोठाली नारळ आहे. 3-3.5 वर्षामध्ये या नारळाला फळ येत आहे. पहा, हे अशा पद्धतीचं नारळ आपण काढलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.